नमस्कार, माझ्या मागे ढोलांचा आवाज सुरू आहे, आजूबाजूला गर्दी आहे, सगळे कलाकारांचे फोटो घेण्यात दंग आहेत, सगळे आपले फॅन्स आजूबाजूला जमलेले आहेत आणि अर्थात आपण आहोत गिरगावात. गिरगावातल्या शोभायात्रेत गुढीपाडवा सुरू आहे आणि माझ्यासोबत आहे सई आणि प्रसाद दादा. तुम्हा दोघांचंही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत. मागे जल्लोष सुरू आहे, सगळ्यांना तुमच्यासोबत सेल्फी हवा आहे आणि निमित्त आहे आज गुलकंदचं. कसं वाटतंय गिरगावात येऊन?
माझी पहिली वेळ आहे, अत्यानंद झालेला आहे, कारण नवीन वर्षाची सुरुवात अशी होईल असं वाटलं नव्हतं. फार खुश आहे मी. मी माझ्या आवडत्या माणसांबरोबर आहे आणि गुलकंदाचा गोडवा तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन यायच्या आधी त्याची उत्सुकता निर्माण करायला आम्ही इथे आलोय.
यामध्ये प्रसाद दादा,
मला इथे कायमच भारी वाटतं. मी 2 वर्षांपूर्वी चंद्रमुखीसाठी पण आलो होतो. प्रचंड ऊर्जा असते या वातावरणात आणि एक वेगळीच शक्ती येते अंगात आणि हे संस्कार आहेत आणि ते संस्कार जपले पाहिजे आपण सगळ्यांनी.
पण मला तुला विचारायचं की आता शेवटी घरातलाही गुढीपाडवा आहे, मंजू वहिनी सगळं त्या बाबतीत खूप पर्टिक्युलर आहे. आता घरातलं करून इथे येणं आणि हे सगळा कसा टास्क असतो गुढीपाडव्याच्या दिवशी, कारण की कलाकार म्हणून तुम्हाला दोन्ही बाजू सांभाळाव्या लागतात, घरातलं आणि एक प्रमोशन आणि हे सगळं.
बरोबर आहे. बाहेर जेव्हा गुलकंद आहे तेव्हा घरात तिखट असं होऊन चालत नाही. घरचा गुलकंद आधी खाल्लाय, घरी <laughs> आधी गुढी उभी केली आहे आणि मगच इकडे आलोय. पहाटे पूर्ण कुटुंब उठलं होतं माझं, सगळ्यांनी व्यवस्थित फोटो पण पोस्ट केलेला आहे, तू बघू शकतोस.
क्या बात आहे. सई, तुझ्यासाठी गुढीपाडवा म्हणजे काय? आजचा दिवस म्हणजे अर्थात आपण गिरगावात आहोत, पण गुढीपाडव्याला नेमकं तुझं शेड्यूल कसं असतं इतर वेळी?
त्याच्या आधी मला काहीतरी करायचंय. काही काही माणसं नशीबवान असतात. हा, गुढीपाडवा माझ्यासाठी म्हणजे नव्या गोष्टींची सुरुवात, नवीन उमेद, नवीन आशा, सगळं नवीन नवीन छान छान. मला असं वाटतं की मन प्रसन्न होतं. शास्त्रीय संगीत ऐकल्यावर काय फील होतो तसाच गुढीपाडव्याचा फील असतो आणि मला तो भयंकर आवडतो.
हास्य जत्रेमध्ये तुम्ही दोघेही परीक्षक असता, तुम्ही बाजूबाजूला बसता, अनेक वर्ष तुम्ही एकत्र काम केलंय, तुमच्या दोघांच्या नात्यातला गुलकंद कसा आहे?
खरं सांगायचं तर आमचं आईस ब्रेकिंग खरं हास्य जत्रेतच झालंय आणि आम्ही काही लसालसा एकमेकांना फोन करत नाही किंवा नाही, पण पशाजींना हे माहिती आहे की त्यांनी कधीही 2 वाजता 3 वाजता गरजेत फोन केला तर मी त्यांच्यासाठी असणार आहे आणि मलाही पूर्ण विश्वास आहे की ते माझ्यासाठी असणार आहेत. त्यामुळे असा एक अनसेड बॉन्ड डेफिनेटली तयार झाला आहे, which was very unexpected. आणि त्यांचा तिरकसपणा आधी मला आवडायचा नाही, आता तो मला स्वॅग वाटू लागला त्यांचा. सो अशा खूप बदल झालेले आहेत त्यांच्यामुळे. माझ्या भाषेत पण खूप फरक पडला आहे. So I would want to credit him for thousand things, पण एवढं मात्र नक्की सांगेन की त्या खुर्चीत हे नसले तर मला करमत नाही.
क्या बात आहे.
सेम आहे. माझी सगळ्यात पहिली फिल्म त्याची हिरोईन सई आहे, हाय काय नाही काय, तिथपासून आमची मैत्री आहे. पण ती म्हणते ते अगदी खरं आहे, आईस ब्रेकिंग जे म्हणतो आपण ते हास्य जत्रेमुळे झालं. आम्ही महिन्यातनं 7-7, 8-8 वेळा त्या सेटवर भेटायला लागलो, मग खूप गप्पा मारायला लागलो आणि गप्पांमधनं माणूस उलगडत जातो. त्यामुळे ती माझ्याबद्दल तिचे जे गैरसमज होते ते दूर झाले. माझे तिच्याबद्दल काही गैरसमज नव्हतेच, <laughs> त्यामुळे ते दूर व्हायचा प्रश्नच नव्हता. बट what ever, मला असं वाटतं की ती एक फार उत्तम अभिनेत्री आहे आणि तिच्याबरोबर वारंवार काम करण्याची संधी मिळायला हवी. मी या संधीची वाट बघतोय की मी डिरेक्ट करून ती काम करेल अशी संधी कधी येईल याची मी वाट बघतोय.
क्या बात आहे. मला असं वाटतं की आज निमित्त गुलकंदचं आहे, पण आम्ही गुलकंद पाहण्यासाठी उत्सुक आहोत, कारण की दोघांसोबतही वेगवेगळ्या जोड्या आहेत, अनएक्सपेक्टेड जोड्या गुलकंदमध्ये लावले गेलेल्या आहेत. ते तुम्ही कसं एन्जॉय केलंय?
खूपच कमाल. मला एकतर समीरसाठी, सॅमीसाठी मी खूप खुश आहे. सॅमीचा हा म्हणजे first out and out lead आणि असा हिरो असा रोल आहे आणि मला असं वाटतं की ऑडियन्सनी त्याला अशा लाईटमध्ये बघणं पण खूप गरजेचं आहे. आणि त्याच्याबरोबरचा प्रत्येक क्षण आणि क्षण shooting, he is a gentleman आणि मी खूप एन्जॉय केलं त्याच्यासोबत काम करणं आणि अशक्य टायमिंग असलेला माणूस आहे.
मला जेव्हा सचिननी सांगितलं की तो एक पिक्चर करतोय आणि त्याच्यात मी आणि सई आहे, तर तेव्हा मी असंच धरून चाललो होतो की मी आणि सई आहोत पेअर. पण जेव्हा मी स्क्रिप्ट वाचली तेव्हा त्यांनी मला सांगितलं की नाही, तुझ्या ऑपोजिट ईशा आहे आणि सई समेच्या ऑपोजिट आहे. तेव्हा मी डबल एक्साइट झालो, कारण this was a brilliant kind of a casting. कारण पिक्चर बघितल्यानंतर तुला त्याची गंमत कळेल की मी आणि सई पेअर का नाही होत आणि मी आणि ईशा पेअर का होत आणि सम्या आणि सई पेअर काय आहे, त्याची गंमत पिक्चर बघितल्यानंतर कळेल.
प्रसाद दादा आणि सई, तुम्हा दोघांनाही मला एक विचारायचं होतं की आपण मराठी नववर्षात आज पाऊल ठेवतोय, एकीकडे आपण सगळे मराठीचा आग्रह धरतोय आणि दुसरीकडे कुठेतरी आपण काय म्हणतात की बॉक्स ऑफ परत घेऊ. प्रसाद दादा, सई आहे, तुम्हा दोघांनाही विचारायचं, एकीकडे आपण मराठी नववर्षात पाऊल ठेवतोय, आपण मराठीचा आग्रह धरतोय, मराठी सिनेमांसाठी आपण सगळेच झटतोय, पण दुसरीकडे कुठेतरी निराशाजनकही परिस्थिती आहे जिथे आपल्याला सिनेमा चालवण्यासाठी धडपडावं लागतंय किंवा इतर काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला जुळवून आणाव्या लागतात. अशा परिस्थितीत सकारात्मकता कशी बघतोयस या सगळ्यातनं?
मला असं वाटतं की नकारात्मक परिस्थिती आहे असं आपण म्हटलंच नाही पाहिजे.
Thanks, thanks.
नकारात्मक परिस्थिती नाही आहे, परिस्थिती सकारात्मक आहे. लोकांना चांगले चित्रपट बघायचे आहेत, चांगले चित्रपट देणं हे इंडस्ट्री म्हणून आमची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी निभावायला आम्ही सगळे सक्षम आहोत. वेगवेगळे दिग्दर्शक वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतायत. मग आदित्य सरपोतदार सारखा आमचा मित्र असो किंवा विजू माने असेल किंवा अगदी म्हणजे कुठलाही दिग्दर्शक मराठीतला वेगवेगळे प्रयत्न करतायत, दिग्पाल लांजेकर असेल आमचा, तर सकस चित्रपट जेव्हा जेव्हा येतो तेव्हा मराठी प्रेक्षक त्याच्या पाठीमागे उभा राहतोच. आणि मला असं वाटतं की सकस चित्रपट वारंवार येत आहेत, येत राहतील. आणि आपण नकारात्मक विचार करायचा नाही की परिस्थिती फार वाईट आहे. आपण कायम हाच विचार करायचा की आपण लोकांना चांगलं कसं देऊ आणि लोक त्याला चांगला प्रतिसाद कसा देतील. आत्ता या महिन्याचा जर का तू विचार केलास तर माझी स्वतःची फिल्म येते सुशीला सुजीत नावाची, जी मी प्रोड्यूस पण केली, डिरेक्ट पण केली, आणि त्यानंतर 15 दिवसात गुलकंद पण येते. सो दोन अप्रतिम चित्रपट पाठोपाठ लोकांच्या समोर येत आहेत आणि मला असं वाटतं लोक दोन्हीला उत्तम प्रतिसाद देतील.
मला असं वाटतं की कोणत्याही गोष्टीचा आग्रह धरायला लागणे हीच परिस्थिती येऊ द्यायची नाहीये. जर का प्रेम असेल तर ते आपसुक होतं, ती जबाबदारी नाही वाटत, तो आग्रह नाही वाटला पाहिजे. तर मला असं वाटतं इथून सुरुवात झाली पाहिजे. तुमचं प्रेम असलं तर आग्रह धरायची काही गरज नाही आहे. आणि मला असं वाटतं ते प्रेम आहे, ते वरती यायसाठी प्रयत्नशील सगळेच आहोत. आणि आज सगळ्या नकारात्मक आणि नेगेटिव्हिटी बाजूला सारून मला असं वाटतं एक नवी उमेद, नवीन होप याचाच आपण विचार केला पाहिजे आणि याचाच विचार झाला पाहिजे.
आणि मला असं वाटतं की हा गिरगावातला उत्साहच आपल्याला नव्या सकारात्मकतेकडे घेऊन जाणार आहे आणि खात्री आहे तुमच्यासारखे कलाकार जोपर्यंत मराठी मनोरंजन विश्वात आहे तोपर्यंत सकारात्मकता कायम टिकून राहणार आहे. आणि नवीन वर्षात गुलकंद, सुशीला सुजीत सारखे आणि अनेक सिनेमे आपल्या भेटीला येवोत आणि ते बॉक्स ऑफिसवर दणदणीत चालोत, हीच तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आणि गुढीपाडव्या दिवशी सदिच्छा.